श्रीस्वामीसमर्थ. तर आज आपण मी लिखित नामजपची जी सेवा आहे ती चालू केली होती आणि ती प्रगट दिनानिमित्तच चालू केली होती. तर ती कशा पद्धतीने करायची आज हेच तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या ब्रह्मांड नायकांचं नाव लिहायचं आहे, जप करायचं आहे. तर त्यासाठी अगोदर वहीचे पूजन होणं खूप महत्त्वाचं आहे. तर अगोदर स्वास्तिक काढलं, मग श्री गणेशा केला. तर तुम्हीही स्वामींसमोर बसून असं तुमची जी वही आहे तिचं पूजन करावं. तर ह्या वहीचं काय करायचं, तुम्ही दररोज तारीख टाकून हा जप त्यामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं लिहू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या तुमचं इष्टदेवता असेल त्याचं नाव तुम्ही लिहू शकता. आता मी महाराजांचं नावाचं जप करते आहे. तर इथे हे बघा, तर मी मस्त असं नाव लिहिलं आहे आणि याला नियमाटी आहे. नियमाटी काहीच नाही, फक्त आपण हा जप लिहायचा, जेव्हाही आपल्याला वेळ भेटेल तारीख वार टाकायचं. आणि ह्या वहीचं करायचं काय, सगळ्यात मोठा प्रश्न. तर ही वही आपण जेव्हाही पूर्ण होईल, म्हणजे पूर्ण लास्ट पेज लोक आपण यावरती जप लिहू, तर ती वही आपल्याला अक्कलकोटला जमा करायची आहे वटवृक्ष मंदिरामध्ये, समाधी मठात. तर त्या वहीचं करतात काय, तर त्या पेजेसमध्ये आपल्याला जी रक्षा आहे स्वामींची ती तिथे वाटली जाते ह्या पेजमध्ये. तर ही वही अक्कलकोटला जमा करायची. आणि ह्या वहीचं म्हणजे महत्त्व असं की आपल्याला आपला जपामध्ये लक्ष लागून राहतं. त्यानंतर आपण अकरामाळी करायला बसलो की आपलं मन विचलित होतं, पण जेव्हाही आपण हा नामजप लिहितो त्याने चित्त स्थिर होते आणि याचे अगणित फायदे आहे. आपण किती तुम्ही दिवसातून तुम्हाला जेवढा जप जमेल तेवढं तुम्ही हे ह्यामध्ये लिहू शकता. आणि फक्त लिहायचंच नाही आहे, तर लिहिण्यासोबत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जपही म्हणायचा आहे. आणि तुम्ही लाल पेनानेच लिहा. मला अगोदर लाल पेन नव्हता भेटला, त्यामुळे मी अगोदर निळ्या पेनाने लिहिलं, पण आता मी लाल पेनानेच लिहिते आहे. लाल हा कलर जो आहे तो प्रेमाचं प्रतीक आहे, तर त्यामुळे तुम्ही लाल कलरमध्येच ज्या पेन आहे त्यानेच लिहा. आणि हळूहळू लिहा चांगल्या अक्षरामध्ये, जसं येईल तसं फक्त जप करा. आणि अगणित असे फायदे आहे ह्या जपाचे. तुम्हाला जसं जसं तुम्ही याचे अनुभव घ्याल, जसं जसं तुम्ही जप लिहाल, तसं तसं तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. म्हणजे ह्या लिखित नामजपमध्ये इतकी शक्ती आहे
की फक्त तुम्ही एक वर्ष ही सेवा करून बघा. म्हणजे ह्या प्रगट दिनाला ठरवा की आपल्याला ही सेवा करायची आहे, ते पुढच्या प्रगट दिनापर्यंत फक्त एकदा मी सांगते म्हणून ही सेवा करून बघा, आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असं नाही की तुम्हाला दररोज एकच पेज लिहायचं आहे किंवा मग एवढंच, तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं तुमच्याकडून होईल तेवढं लिहा. आणि मेन म्हणजे जर कोणी अक्कलकोटला गेलं तर अक्कलकोटला लिखित नामजपाची वही भेटते बघा महाराजांची समाधी मठाजवळ. तर तुम्हाला जर ती आणणं शक्य झालं तर खूपच छान, जर नाहीच जमलं तर तुम्ही ह्या वहीमध्येही लिहू शकता.
असं नाही आहे की त्या वहीत लिहिलं म्हणजेच जास्त प्रभावी, पण त्यामध्ये संख्या असते, आपण किती जप लिहितो आहे त्याचं एक हे असतं की नंबर असतात की किती काय लिहायचं. आणि खूप सुंदर वही आहे ती आणि लिहायलाही खूप उत्साह येतो. पण नाहीच जर तुम्हाला अर्जंट वही भेटली ती, तर तुम्ही आपली साधं रजिस्टर घेऊन त्यामध्ये हे लिखित नामजप लिहायला सुरुवात करा. आता मी जसं लिहिते आहे तसंच तुम्ही मस्त छान असे तक्ते आखून लिहू शकता. तर ह्या पद्धतीने मी डेटही टाकते प्रत्येक वाराची. म्हणजे मी एक एक पेजचा संकल्प केलेला आहे की एक पेज मी दररोज लिहेल म्हणून. तर आता इथे माझं हे 26 तारखेचं झालं. आता हे 27 तारखेचं मी उद्या 27 तारीख आहे तर उद्या 27 तारखेचं लिहून घेईल गुरुवारचं. तर ही सेवा खूप प्रभावी आहे. आयुष्यात एकदा ही सेवा करा. ह्या सेवेला कुठलंच तोड नाही आहे. तुम्हाला ना माळ घेऊन बसायचं आहे, ना स्वामींसमोर बसायचं आहे, ना कुठली आट आहे, ना दिवा लावूनच हे करा किंवा हे करा, असं काहीही नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्याला निस्वार्थ भावनेने ही सेवा करायची आहे आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण ही वही भरलेली बघतो, खूप छान वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.